काय समजतंय स्वतःला? हा महाराष्ट्र आहे. दोन दोन आमदार या सगळ्या बहिणींना धमक्या देत आहेत. त्याला धमकीच म्हणतात. मी तुम्हाला शब्द देते की असले भाऊ नसलेले बरे. आणि एक सांगते की मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. आम्ही बहिणी भावाच्या दारात काही मागायला गेलेलो नाही, हे आले द्यायला. कुठली बहीण म्हणली का माझ्यासाठी योजना कर? नाही. हे स्वतःहून आलेत आम्हाला काहीतरी द्यायला आणि नंतर म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर पैसे परत घेईन. यांनी पैसे घेऊनच दाखवावे परत. या राज्यातले एकही पैसा, एकही पैसा या कुठल्याही आमदाराला मी परत घेऊ देणार नाही. हा शब्द माझा रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी. काय समजतात स्वतःला हे? खिशातले पैसे आहेत स्वतःचे आणि वर धमकी आम्हाला देणार. असले भाऊ पाहिजेत आम्हाला. ओ, आम्ही स्वाभिमानी बहिणी आहोत. आम्ही तुमच्या दारात आलो नव्हतो काही मागायला. आम्ही सुखी आहोत आमच्या सासरी. त्याच्यातून तुम्ही स्वतः येतात आणि वर आम्हाला धमकी देतात, जा नाही देत मतदान, बघू काय करतो हा बाबा.